पाऊस पडायला लागला हिरवी दिसायला लागलेत ना बरं झालं सांगितलं आम्हाला माहितच नव्हतं नवीन गोष्ट सांगता बर श्री तुमच्या समाजाच्या लग्नामध्ये चारूबो असते मग आवडतं रे तुला सांग आज हाय काय जाऊ मला खायच खाऊ घालतो मी बाबा कोणाच्या तर लग्नात घेऊन जायचं आणि मला मार खाऊ घालतील सगळ्यांना अबे मी असताना तुम्ही टेन्शन कशाला घ्यायला लागलो मी घेऊन जातो चला तुम्हाला तू हाय म्हणून टेन्शन आहे लय बोलला चला या दादा नमस्कार पंचमी किचन मध्ये आपलं स्वागत आहे तेलगू मराठी एम बी माटलाडू रोडू चालू पाहतोस ओके हे तुम्हाला काय पाहिजे ते सांग मला गुंटूर कारम पोळी इडली आणि पेरी पेरी इडली मला चॉकलेट इडली एक नंबर आहे चारू भाऊ अंक आहे एक नंबर लय भारी पेरी पेरी इडली एक बार जागतो एक बार काय टेस्टे एक नंबर चला येऊ का बिल कोण देणार मी काय म्हणलो खाऊ घालतो म्हणलो बिल देतो म्हणलो का बघा बिल देतो का भांडे कसून येतो तुमचं तुम्ही